जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजचा दिवस आहे आपला स्वातंत्र्य दिन, म्हणजेच पंधरा ऑगस्ट. विद्यार्थी मित्रांनो, अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आपण सेलिब्रेट करतोय. तर सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांना आणि माझे जे काही मित्रमंडळी आहेत, माझ्या वीरा करिअर अकॅडमीसाठी ज्या ज्या लोकांनी सपोर्ट केला त्यांना सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोय. तर कितवा स्वातंत्र्य दिवस आहे आजचा? तर अठ्ठ्याहत्तरवा आहे. ठीक आहे, अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन. तर आजचं CURRENT AFFAIRS सुद्धा एक विशेष असेल. तर आज जे काही आहे जीवन गौरव पुरस्कार जे झाले त्याच्याबद्दल आपण आज एम सी क्यूज घेणार आहोत. तर सगळ्या विद्यार्थ्यांना हे लेक्चर शेवटपर्यंत बघायचं आहे, कारण की आजचं सेशन खूप इम्पॉर्टंट आहे. तसेच आजचे जे प्रश्न आहे, खास करून कंबाईनसारख्या एक्झामला, म्हणजे जे महाराष्ट्र शासनाकडून घेतलेल्या एक्झामला नक्कीच असे प्रश्न पडतात. तर त्यासाठी तुम्हाला या एक्झ हे जे क्वेश्चन आहे आजचे, हे सगळे स्टार मार्क करून ठेवायला काहीच हरकत नाही. ठीक आहे, तर दिवस चांगला सेलिब्रेट करा आजचा. चला तर बघूया आजचा पहिला प्रश्न. त्याआधी आपलं मिशन कंबाईनची बॅच सुरू करायची आपल्याला, तर नक्कीच मित्रांमध्ये शेअर करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, याच्यामध्ये आपण सगळे विषय घेणार आहोत. इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान हे सगळे सब्जेक्ट आपण घेणार आहोत. म्हणजे एम सी क्यू पॅटर्न इथे यूज करणार आहोत. पण हे जे एम सी क्यू असतील हे प्रत्येक सब्जेक्टच्या चॅप्टर वाईज असतील. ठीक आहे, का असणार आहे? चॅप्टर वाईज असणार आहे. जे ज्या धड्यावर जे प्रश्न पडतात एक्झामला जे आलेले आहेत तेच प्रश्न आपण बघणार आहे. मग ते इतिहास असो की भूगोल असो, राज्यघटना असो का अर्थशास्त्र असो का विज्ञान असो, प्रत्येक सब्जेक्टचा चॅप्टर वाईज आपण इथे सिलेबस सुरू करत आहोत. तर सगळ्या विद्यार्थ्यांना माझी रिक्वेस्ट आहे की जे जे विद्यार्थी बघतात त्यांनी नक्कीच मित्रांमध्ये शेअर करायचं आहे. ठीक आहे, आपल्या चॅनलला शेअर करायचं आहे आणि आपलं मिशन कंबाईन लवकर लवकर सुरू करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत चला. ठीक आहे, आणि अजून काय सांगितलं मी करायचं, कमेंट सेक्शनमध्ये मिशन कंबाईन लिहित चला. ठीक आहे, म्हणजे मला कळेल की ॲक्च्युली कंबाईनची तयारी करणारे किती विद्यार्थी आहेत. चला तर बघूया आजचा पहिला प्रश्न. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाचा दोन हजार चोवीसचा गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर ऑप्शन काय? अनुराधा पौडवाल आहे, उत्तरा केळकर आहे, बेला शेंडे की केतकी माटेगावकर.
तर याचं अचूक उत्तर आहे अनुराधा पौडवाल यांना यावर्षीचा गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार मिळाला आहे. महाराष्ट्र शासनाचा भारतरत्न भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर करण्यात आला आहे? मित्रांनो, हा कोणाला मिळाला आहे? हा मिळाला आहे आरती अंकलीकर यांना मिळाला आहे. ठीक आहे, कोणता? भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसचा. नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर हा कोणाला झालेला आहे मित्रांनो? हा झाला आहे प्रकाश बुद्धिसागर यांना झालेला आहे. ठीक आहे, सगळे प्रश्न त्याच्यावरच आहेत, वन बाय वन बघत चला, त्याच्यावर काही एक्सप्लेनेशन देण्यासारखं काहीच नाही. ठीक आहे, तर महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार, आता इथे लक्षात काय ठेवायचं, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झालेला आहे? तर कोणाला मिळाला हा? हा मिळाला आहे संजय महाराज पाचपोर यांना मिळाला आहे. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनाच्या वतीने दरवर्षी देण्यात येणाऱ्या जीवनगौरव पुरस्काराचे मानधन पाच लाखावरून किती लाख करण्यात आले आहे? बघा, दरवर्षी पाच लाख मानधन होतं, किती? पाच लाख. आता किती झालेलं आहे? तर ते आता झालेलं आहे दहा लाख. ठीक आहे, तर यावर्षीपासून ते दहा लाख असणार आहे. भारतातील पहिले अहिल्या भवन कुठे उभारण्यात येणार आहे? तर भारतातली पहिले, आता हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे तुम्हाला, जर तुम्ही नॅशनलचे कोणते एक्झाम देत असाल, ठीक आहे, म्हणजे पूर्ण भारतभर असणाऱ्या पोस्टचे रेल्वे झाल्या ते झालं, आणि स्टेट लेवलचे जरी म्हटलं तरी हा प्रश्न बनणार आहे. ठीक आहे, नॅशनल लेवलला थोडासा फरक पडतो हा प्रश्न, तेवढंच इम्पॉर्टंट आहे. तर महाराष्ट्रासाठी का? कारण की हे मुंबईमध्ये मानवकृत या ठिकाणी पहिला पहिले अहिल्या भवन उभारण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने राज्यातील नगरपंचायतीच्या अध्यक्षपदाचा कालावधी किती वर्ष करण्याचा निर्णय घेतला आहे? कोणाचा? नगराध्यक्ष, कोणते? नगरपंचायतचे. तर मित्रांनो, आधीचा किती होता माहिती आहे का तुम्हाला? आधीचा होता अडीच वर्ष. आता किती करायचा प्लॅन चालू आहे? तर तो चालू आहे पाच वर्ष. हे लक्षात ठेवायचं. महाराष्ट्र शासनाने राज्यातील नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाचा कालावधी वाढवण्यासाठी कोणत्या वर्षाच्या न महानगरपालिका, नगरपंचायती व औद्योगिक नागरिक मध्ये सुधारणा केली आहे? कोणत्या वर्षाच्या, म्हणजे जो जुना आहे तो पॅटर्न कधी लागू झालेला होता ते बघायचं आहे. तर तो कधीपासून लागू झाला होता? एकोणीसशे पासष्ट पासून लागू झाला होता. ठीक आहे, तर तो आता इथे बदलण्यात येणार आहे.
महाराष्ट्र सरकारचा तमाशा सम्राज्ञी विठाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर मित्रांनो हा प्रश्न सुद्धा जीवनगौरव पुरस्कारावर आहे. तर जनार्दन वायदंडे यांना मिळालेला आहे. ठीक, कोणता? तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार. एवढं सगळं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. National Hydro Electric Power Corporation N H P C च्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मित्रांनो इथे कोणाची नियुक्ती झाली? तर राजकुमार चौधरी यांची नियुक्ती झाली. ठीक आहे, कशात? National Hydro Electric Power Corporation म्हणजेच काय एन एच पी सी. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी कोणत्या योजनेअंतर्गत अमृत ज्ञान कोश फॅकल्टी डेव्हलपमेंट पोर्टल लॉन्च केले आहे? तर मित्रांनो हे केलं आहे मिशन कर्मयोगी या योजनेअंतर्गत अमृत ज्ञानकोश आणि फॅकल्टी डेव्हलपमेंट पोर्टल लॉन्च केलेलं आहे, मिशन कर्मयोगी. देशात कोणत्या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे? बघा सध्या चालू असलेलं कधीपासून चालू झालं होतं हे? तर मित्रांनो हे झालं होतं नऊ ऑगस्ट दोन हजार पंधरापासून, बरोबर आहे. नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. ठीक आहे, येतच आहे, आज शेवटचा दिवस आहे. आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन महासंघाने प्रमोद भगत याला किती महिन्यासाठी निलंबित केले आहे? बघा हे बॅडमिंटनपटू होते प्रमोद भगत, यांना आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन संघाने निलंबित केले आहे. तर हे किती वर्षासाठी केलं आहे? तर असं तसं नाही मित्रांनो, अठरा वर्षासाठी निलंबित केलं, तर अठरा महिन्यासाठी, अठरा महिन्यासाठी म्हणजे तरी दीड वर्ष त्यांना निलंबित केलं. ठीक आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीसचा आढावा घेण्यासाठी नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? आणि तो कोण कोणाची नियुक्ती झाली? तर बघा जगदंबिका पाल यांची नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे, कोण? जगदंबिका पाल यांची संयुक्त संसदीय समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीसचा आढावा घेण्यासाठी नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीच्या एकतीस पैकी राज्यसभेतील किती सदस्यांचा समावेश आहे? एकूण किती सदस्य आहेत मित्रांनो? तर ते एकतीस आहेत आणि त्याच्यामधले दहा हे राज्यसभेतील सदस्य असणार आहे.
कोणत्या राज्याच्या किनारपट्टीवरून भारताने लांब पल्ल्यापर्यंत मारू शकणाऱ्या L R G B glide बॉम्बची यशस्वी चाचणी घेतली आहे? मित्रांनो, ही कुठे? ओडिसा राज्याच्या किनारपट्टीतून घेतली. ठीक आहे, ओडिसाच्या तिथून. बरं, ही कोणी घेतलेली आहे? ही घेतली आहे डी आर डी ओने. ठीक आहे, तर मिसाईलचं नाव काय आहे? L R G B glide bomb. ठीक आहे, डी आर डी ओने घेतलेली. चला, आजचं सेशन इथंच संपलं आहे. मित्रांनो, पूर्ण सोळा क्वेश्चन बघितले आपण इथे. कसे वाटले नक्कीच कमेंटमध्ये मला सांगायचे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या मिशन कंबाईनची तयारी करायची आहे, ठीक आहे, मी खास बोलणार आहे इथे मिशन कंबाईनसाठी. ठीक आहे, तर त्या त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच लवकर मिशन कंबाईन कमेंटमध्ये लिहायचे. ठीक आहे, मिशन कंबाईन कमेंटमध्ये टाका, म्हणजे मला कळेल किती विद्यार्थी हे कंबाईनची तयारी करत आहे. ठीक, तर यासाठी थोडंसं जरा लक्ष द्या आणि चॅनलला शेअर करायला विसरायचं नाही. आता ही सिरीज फक्त कंबाईनसाठीच असणार आहे का? तर मित्रांनो नाही. जे विद्यार्थी आर पी एफची तयारी करत आहेत, ठीक आहे, जे विद्यार्थी M T S C G एलची तयारी करत आहेत, त्या विद्यार्थ्यांना जी केचा पोर्शन आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथे हे सगळे पाचीच्या पाची सब्जेक्ट कव्हर होत आहेत. हे तुमचं तिथे जे काही जी के क्वेश्चन आहे, जनरल अवेअरनेस जो क्वेश्चन बनतो, ठीक आहे, परीक्षेला, ठीक आहे, जे आणि जी के जे क्वेश्चन बनतात ते कोणत्या सिलेबस असतो त्यांना हा सिलेबस असतो, याच टॉपिकमधून ते प्रश्न पडतात. तर इथे काय होईल, तुम्ही जरी याची तयारी करत असाल दुसऱ्या कोणत्या ऑदर या म्हणजे M T S, S S C किंवा रेल्वेच्या एक्झामसाठी, तर तिथे जी केचा क्वेश्चन आहे, खूप सारा आहे. तर त्यासाठी तुम्हाला हे सब्जेक्ट तेवढेच महत्त्वाचे आहे. ठीक आहे, कारण की आपण स्टार्टिंग चॅप्टरपासून करतोय, म्हणजे तुम्हाला असं नाही की मधातच तुम्हाला अठराशे सत्तावन्न दिसेल, नाही, तुम्हाला प्रॉपर एक जे चॅप्टर आहेत आपल्याला हिस्ट्रीला, त्या हिस्ट्रीच्या चॅप्टर वाईज आपण इथे घेतलेले आहे. जिओग्राफीमध्ये जसे चॅप्टर बनतात आपले, सूर्यमालेपासून चालू होतो जिओग्राफी, तर तिथून आपण क्वेश्चन तुम्हाला घेणार आहोत. राज्यघटना कलम एकपासून चालू होते, तर तिथून तुम्हाला म्हणजे कलम एकपासून म्हणल्यापेक्षा राज्यघटना तयार कुठून कशी झाली तिथून हिस्ट्री चालू होते राज्यघटनेची, तर तिथून आपण तुमचं पहिलं चॅप्टर चालू होईल. म्हणजे अशा प्रकारे पूर्ण स्टार्ट जो झिरोपासून तुमची ही लेवल स्टार्ट होईल. ठीक आहे, झिरोपासून चालू होईल तर हंड्रेड पर्सेंट होईपर्यंत ही सिरीज चालू असणार. ठीक आहे, जोपर्यंत एक्झाम माझा टार्गेट एक्झामच्या आधी तुमचा सिलेबस तो कव्हर करून घ्यायचा. तर त्यासाठी मिशन कंबाईन कमेंटमध्ये टाकत राहा, म्हणजे मला कळेल की किती विद्यार्थी कंबाईनचे आहेत.
ठीक आहे, चला तर मग आजचा परत तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या Veera Career Academy आणि माझ्या पूर्ण फॅमिलीकडून सगळ्या विद्यार्थ्यांना स्वतंत्र दिनाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.